कोट्यावधीच्या सभा, दसरा मेळावे आणि मुंबई वारी अशा पद्धतीनं कोट्यावधी मराठा बांधव गोळा करणाऱ्या जरांगे पाटलांचं मार्केट डाऊन झालंय का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर हा प्रश्न चर्चेला येण्याच्या पाठीमागचं एवढंच कारण की लोकसभेमध्ये जरांगे पाटलांनी प्रचंड ताकद लावली, जरांगे फॅक्टरनं मोठा दणका खरं तर दाखवला आणि हाच इफेक्ट विधानसभेत सुद्धा जरांगे फॅक्टरनं दाखावा अशा पद्धतीनं अपेक्षा बऱ्याच लोकांना होती. मात्र तसं झालं नाही, कारण जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका घेतली की ज्याला तुम्हाला मत करायचे त्याला करा, ज्याला पाडायचे त्याला पाडा, अशा पद्धतीनं जरांगे पाटलांनी स्पष्टपणे भूमिका घेतली. मात्र जेवढा पाहिजे तेवढा रस जरांगे पाटलांनी विधानसभा निवडणुकीत घेतला नाही आणि हे स्पष्टपणे पाहायला मिळतं. लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी जेवढं मनाला लावून घेतलं होतं तेवढं खरं तर विधानसभेत घेतलं नाही. मराठा बांधवांना मुक्त केलं होतं की तुम्हाला ज्याला मतदान करायचे त्याला करा, ज्याला पाडायचे त्याला पाडा, आणि त्याचमुळं कदाचित विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टरचा पाहिजे तेवढा प्रभाव दिसून आला नाही आणि याचमुळं खरं तर चर्चेला प्रश्न आला की जरांगे पाटलांचं मार्केट डाऊन झालंय का? तर या सगळ्या गोष्टीवरती चर्चा करताना जरांगे पाटलांचं मार्केट डाऊन होण्याचं कारण नाही, कारण की जरांगे पाटलांनी हा लढा इतक्या दिवसापासून तेवत ठेवलाय. आजही माध्यमांमध्ये विचार करायचा झाला तर दीड वर्षापेक्षाही जास्त काळ लोटला आहे, जरांगे पाटील हेच नाव ट्रेंडवरती आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन, जरांगे पाटलांची सभा, जरांगे पाटलांचा मेळावा किंवा जरांगे पाटलांची मुंबई रॅली या अशा बातम्या आल्याशिवाय सध्या तरी न्यूज चॅनलवरती टी आर पी नाहीये किंवा सोशल मीडियावरती या सगळ्या गोष्टीला तेवढं वजन आजही आहे. खरं तर एखादी गोष्ट ट्रेंडला आल्याच्या नंतर काही पंधरा दिवस वीस दिवस त्या गोष्टीचा ट्रेंड राहतो. मात्र जरांगे पाटलांनी दीड वर्ष झालंय मराठा आरक्षण हा विषय, हा मुद्दा ट्रेंडवरनं पाठीमागं पडू दिला नाही आणि आजही तितक्याच ताकदीनं जरांगे पाटील या मैदानात उभा आहेत. कदाचित ही विधानसभा निवडणूक झाल्यानंतर मंत्रिमंडळ वगैरे सगळी खाते वाटप झाल्यानंतर पुन्हा एकदा तेवढ्याच ताकदीनं जरांगे पाटील मराठा आरक्षणाचा प्रश्न घेऊन मैदानात उतरू शकतात. आजही मराठा बांधव तेवढ्याच ताकदीनं जरांगे पाटलांवरती विश्वास ठेवतो आणि तेवढ्याच ताकदीनं जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहील यात तीळ मात्र शंका नाही. कारण की अनेक मराठा बांधवांच्या पोस्ट आहेत, आम्हाला फक्त विधानसभेपुरतं जरांगे पाटलांनी मोकळं केलं होतं, आम्ही स्वतंत्र केलं होतं, आजही आम्ही एकत्र आहोत अशा पद्धतीनं खरं तर मराठा बांधव जरांगे पाटलांवरती विश्वास दाखवतो आहे आणि याच विश्वासाला खरं तर उतरण्यासाठी मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी पुन्हा एकदा जरांगे पाटील आंदोलन आमरण उपोषण करतील यात तीळ मात्र शंका नाही आणि जरांगे पाटलांचं मार्केट पुन्हा एकदा नव्यानं ट्रेंडवरती येईल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.